सोलापूर महानगरपालिकेच्या चोवीस जागा लढवण्याचा निर्णय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं घेतलाय. सोलापूर शहरात जवळपास ऐंशी हजार विडी कामगार आहेत. त्यांचं प्रामुख्यानं नेतृत्व हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष करताना बघायला मिळतो. याच कामगारांच्या जोरावरती मार्क्सवादी पक्षाच्या वतीनं मागील दहा वर्षांपूर्वी नरसय्या आडम हे शहर मध्य मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून आले. त्या जोरावर आपली ताकद वाढवत नगरपालिकेत दोन नगरसेवक निवडून आले. या सर्व बाबींचा विचार करून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं विडी कामगार असलेल्या सहा प्रभागातील चोवीस जागा लढवण्याचा निर्णय घेतलाय. निवडणूक खर्चाचा विचार करून त्यांनी मतदार नोटा भी दो आणि वोट भी दो अशी साद घातली आहे आणि त्याला साथ मिळून त्यांच्याकडे दहा लाख रुपये जमा झालेत.
आम्हाला विश्वास आहे की जनता आमच्या बाजूनं निर्णय दिले. या ठिकाणी इतर पक्षाला सुद्धा चांगल्या पद्धतीनं त्यांनाही यश मिळावं म्हणून त्यांनाही आम्ही सहकार्य करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि नक्की या वेळेला महानगरपालिका ही त्रिशंकू राहील. कोणी कितीही पद्धतीचं गणित आपल्या पुढं मांडलं तर सरकारच्या या भाजप सेनेच्या नोटबंदीच्या कारभारामुळं सामान्य माणूस हैराण झालेला आहे आणि महानगरपालिकेच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी कारभारामुळं जनता कंटाळलेली आहे. पाणी देऊ शकणार नाही ते महानगरपालिकेचा कारभार काय करणार असं जनता प्रश्न विचारू लागलेला आहे. म्हणून या सगळ्या प्रश्नावर सात तारखेपासून आम्ही रान उठवणार.